पहा मुलांनो, आज आपण शब्दांच्या जातीमधील पहिली जात नाम बघणार आहोत. तर आपल्या प्रत्येकाला नाव असतं, हो की नाही?
हो.
आपण एकमेकांना नावाने बोलवतो, है की नाही?
हो.
तसंच आज आजूबाजूला ज्या काही वस्तू असतात त्यांना सुद्धा नाव आहेत. हे काय आहे सांगा? फुलपाखरू. त्याचप्रमाणे हे काय आहे सांगा?
पुस्तक.
आहे. हे काय आहे सांगा? डस्टर. हे काय आहे? ह्याचं नाव आहे. हे काय आहे?
पेन.
हे पण ह्याचं नाव आहे, हे की नाही? त्यानंतर हे काय आहे सांगा?
केच.
स्केच पेन, हे याचं नाव आहे. तर अशा काही वस्तू येतात की ज्या काही आपल्याला दिसतात, काही दिसत नाही, काही सजीव आहेत, काही निर्जीव आहेत, हो की नाही? तर अशा सजीव, निर्जीव, दृश्य, अदृश्य ज्या काही सर्व वस्तू आहेत त्यांना प्रत्येकीला नाव आहे आणि त्यांच्या नावाला काय म्हणायचं? नाम म्हणायचं. काय म्हणायचं? नाम. सजीव, निर्जीव, दृश्य आणि अदृश्य अशा सर्व वस्तूंच्या नावाला काय म्हणायचं? नाम म्हणायचं. आलं लक्षात? तर मी आता तुम्हाला नामाची काही उदाहरणं दाखवली. तुम्हाला माहिती आहेत का काही नामाची उदाहरणं?
हो.
सांगा, सांग.
मॅडम, मांजर.
मांजर, बरोबर. हा, मांजर सजीव आहे का निर्जीव आहे सांग?
सजीव.
सजीव आहे. हा, घार, बरोबर आहे.
घार.
हा, गरुड.
गरुड.
हा, सांग.
पुस्तक.
पुस्तक. पुस्तक सजीव आहे का निर्जीव आहे?
निर्जीव.
निर्जीव आहे. हा, गुलाब, बरोबर आहे.
गुलाब.
हा, पोपट.
पोपट.
हा, चिमणी.
चिमणी.
हा, कमळ.
कमळ.
हा, कावळा.
कावळा.
हा, कबूतर.
कबूतर.
हा, सांग.
मोर. कोकिळा.
कोकिळा. हा,
बदक.
बदक. हा, चिमणी.
चिमणी.
हा, कावळा.
कावळा.
हा, कबूतर.
कबूतर.
हा, सांग.
हरण.
हरिण. हा,
पोपट.
पोपट. हा, झेब्रा.
झेब्रा.
हा, अस्वल.
अस्वल.
हा, मोठ्याने सांगायचंय.
संत्री.
संत्री. हा, बरोबर आहे.
मोर.
हा, मोर.
पांडा.
हा, चिंच.
चिंच.
हा, बरोबर आहे. हा, मोठ्याने सांगायचंय.
माकड.
सांग मोठ्याने.
माकड.
माकड. हा, मोगरा.
मोगरा.
हा, कमळ, बरोबर आहे.
कमळ.
हा, हत्ती, गुलाब,
हत्ती. गुलाब. हरण.
हरिण. झालं एकदा डबल सांगा दुसरा. कितीतरी वस्तू आहेत आपल्याकडे. हा, ससा. हा, हा, बदक.
बंदूक.
हा, काय आहे सांगा?
फळा.
काय आहे? फळा. त्याचं नाव आहे ते. आलं का लक्षात? तर नाम कशाला म्हणायचं लक्षात आलं का तुमच्या? हा, उभा राहून एक जण सांगा, नाम म्हणजे काय?
नाम म्हणजे सजीव, निर्जीव, अदृश्य, दृश्य या वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात.
दृश्य, अदृश्य, सजीव, निर्जीव अशा ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तूंच्या नावाला काय म्हणायचं? नाम म्हणायचं.
नाम.
आलं का लक्षात?
हो.
तर तुम्ही उद्या येताना सजीव आणि निर्जीव अशा दोन्ही नामांची उदाहरणं लिहून आणायची. किती लिहिणार शब्द सांगा?
50.
50. तुमच्या मनाने 50 म्हणताय तर 50 शब्द तुम्ही लिहून आणा नामाची उदाहरणे. आले लक्षात?
हो.